जिल्हा परिषदेत कंत्राटी कामगार म्हणून नेमणुकीस असलेल्या एकवीस वर्षीय तरुणाने आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना विजापूर रोड परिसरातील कमलानगरात बुधवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. रोहन संजय कांबळे, वय एकवीस, राहणार कमलानगर, विजापूर रोड असे तरुणाचे नाव आहे. त्याचा मृतदेह बुधवारी सकाळी सातच्या सुमारास घराच्या पहिल्या मजल्यावरील छताच्या लोखंडी अँगलला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मयत रोहन कांबळे याच्या पश्चात आई, वडील, भाऊ, एक बहीण असा परिवार आहे. तो जिल्हा परिषदेत कंत्राटी कामगार म्हणून कामास होता. या घटनेची नोंद विजापूर नाका पोलीस ठाण्यात झाली आहे.
हा आपला हक्काचा चॅनल एजी न्यूज, संपादक Ambadas Gajjam. या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क चौऱ्याण्णव ब्याण्णव सदोतीस अडुसष्ट ब्याण्णव.